लिंबू मिरची लोणचं करण्यासाठी मी इथे लिंब घेतलेली आहेत, अर्धा किलो लिंब आहेत ही. आणि लिंब घेताना ही अशी पिवळी गर्द झालेली घ्यायची आहे आणि याची साल इथे तुम्ही बघू शकता एकदम पातळ साल आहे, त्याच्यामुळे लिंबाला रसही भरपूर असतो आणि हे पातळ सालीचं लिंबू लोणचं करण्यासाठी चांगलं असतं. आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त किती घ्यायच्या त्या ठरवून घ्यायच्या आहेत. मी इथे दीड पाव घेतलेल्या आहेत मिरच्या आणि खूप तिखट मिरच्या मी इथे वापरलेल्या नाही, तर पांढऱ्या अशा पोपटी रंगाच्या ज्या मिरच्या असतात कमी तिखट त्या घेतलेल्या आहेत. लोणच्यामध्ये घालण्यासाठी मी इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी पाऊण वाटी घेतलेली आहे. मोहरीची डाळीऐवजी आपण इथे मोहरी पण भाजून बारीक करून लोणच्याला लावू शकतो, तसं पण लोणचं छान लागते, पण मी इथे डाळ वा घेणार आहे. नंतर जे रोजचे बेसिक मसाले असतात ते मसाले घेतलेले आहेत. धने घेतलेले आहे इथे दोन चमचे, एक चमचा जिरं घेतलेले आहे, मेथीदाणे पाव चमचा घेतलेले आहेत. आता हे सगळं भाजून घेऊ. आणि इथे मिरच्या कट करून घ्यायच्या आहे. मिरच्या ज्या आकारामध्ये आपल्याला कट करायच्या असतील त्या आकारामध्ये आपण कट केल्या तरी चालतात. मी इथे असे छोटे छोटे तुकडे याचे केलेले आहेत. आणि लिंब पण बारीक चिरून घ्यायचे आहेत. एका लिंबाच्या चार किंवा आठ फोडी मी इथे करणार आहे. लोणच्याला लावण्यासाठी जे मसाले मी इथे घेतलेले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. अगदी थोडे थोडे भाजून घ्यायचे आहेत. आणि भाजल्यावरती बारीक करून घेणार आहे मी मिक्सरवरती. आता एका भांड्यामध्ये लिंबाच्या फोडी मी घालून घेते इथे आणि लिंबातल्या बिया मी काढून घेतलेल्या होत्या आणि दोन तीन लिंबांचा रसही मी इथे घेतलेला आहे, ज्याने छान लिंबाला रस सुटेल. आणि मिरच्या कट करून घेतलेल्या होत्या, आता त्या पण याच्यामध्ये घालून घेत आहे.
मोहरीची डाळ मी घालून घेत आहे लोणच्यामध्ये. नंतर दोन चमचे मीठ घेतलेलं होतं ते पण घालून घेत आहे. हळद दीड चमचा हळद मी इथे घातलेली आहे. आणि आपल्याला रंग येण्यासाठी जर लाल तिखट घालायचं असेल, झणझणीत लोणचं जर पाहिजे असेल तर ते पण आपण घालू शकतो. मी इथे चिमूटभर लाल तिखट घालत आहे. आणि जे मसाले भाजून घेतलेले होते त्याची पूड याच्यामध्ये घालून घेत आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घेते. आणि लिंबाचा रस ठेवलेला होता मी काढून तोही घातलेला आहे याच्यामध्ये. लोणच्यात घालण्यासाठी मी इथे चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये हिंग घालून घेत आहे आणि तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आणि तेल एक चमचा मी हिंग घेतला होता. तेल गार झालं की मग लोणच्यामध्ये घालून घेऊ. आता इथे तेल गार झालेलं आहे आणि मी इथे घालून घेत आहे. तेलाचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो आणि नाही तेल घातलं तरीही पण तसंही लोणचं खूप छान लागते. अशा पद्धतीने आपण लिंबू मिरचीचं लोणचं करून वर्षभर छान टिकतं. हे दोन तीन दिवस याला बाहेर राहू द्यायचं आणि मग नंतर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं की खूप छान राहते आणि जेवणाची चव वाढवते. एक दोन दिवसांनी याला छान रस सुटतो आणि खूप याच्यामधलं मीठ आणि मिरची लिंबू सगळं मुरतं आणि चांगलं चव याची लागते, हळूहळू मुरायला लागते ते. अशा पद्धतीने आपण कुठल्याही बॉटलमध्ये काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो.
आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.